आणि मला मला असं वाटतं की आमचे raj thackeray आमचे चांगले मित्रच आहेत, ते महाराष्ट्रातले अत्यंत नामवंत असे नेते आहेत. त्यांना महायुतीमध्ये घ्यावं अशी काहीतरी चर्चा, अजून काही तशी चर्चा आता नाही, पण त्यांना काय महायुतीमध्ये घेऊन काय फारसा फायदा होणार नाही आहे. त्यामुळं त्यांना महायुतीमध्ये घेऊ नये असं आपलं मत आहे. आणि तर आर पी I असताना त्यांची काही आवश्यकता नाही आहे आणि आम्हाला आत्ताच काही मिळत नाही, पुन्हा ते आल्यानंतर अजिबात काही मिळत नाही. त्यामुळं म्हणजे त्या येण्याविषयी नाही, पण त्यांचा काय फारसा फायदा आपल्याला होणार नाही आहे. लोकसभेमध्ये काय आम्हाला फारसा फायदा झाला नाही आणि विधानसभेमध्ये तर ते आमच्यासोबत नव्हते, त्यामुळं पुन्हा त्यांना घेण्याचा विचार आणि पुन्हा मला असं वाटतं की raj thackeray यांच्या घरी मुख्यमंत्र्यांनी जायला काही हरकत नाही आहे, पण पुन्हा पुन्हा तिकडं जाणं काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की raj thackeray यांनी त्यांना भेटण्यासाठी आलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी काही त्या ठिकाणी जायला पाहिजे असं नाही आहे. त्यामुळं पण ठीक आहे, त्यांची त्या दोस्ती असल्यामुळं ते तिथे गेले असतीलही, परंतु आपली mahayuti अत्यंत समर्थ आणि मजबूत आहे. दोनशे सदतीस जागा जिंकणारी आपली जी mahayuti आहे, या महायुतीची ताकद महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जातो आहे. आणि आता या पद्धतीनं आम्ही देशाच्या विकासामध्ये आम्ही ॲक्टिव्ह आहोत. या देशा या वर्षीचं बजेट जे आपलं आहे.